नमस्कार मैत्रिणींनो, कसा आहात? चविष्ट भोजन या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वप्रथम सर्वांचे स्वागत करते. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर आपण चिकनच्या रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि या चिकनमध्ये मी हळद टाकलेली आहे, त्यानंतर मी मीठ टाकलेलं आहे, धन्याची पावडर टाकली आहे, कच्चा मसाला टाकलेला आहे. त्या कच्च्या मसाल्यामध्ये मी लवंग, दालचिनी, शहाजिरी, तमालपत्र, काळी मिरी याची पेस्ट अगोदर करून टाकली होती, ठेवली होती, ती याच्यामध्ये डायरेक्ट टाकलेली आहे, कारण हे बनवायला खूप उशीर लागतो. हे चिकन आपल्याला व्यवस्थितपणे मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. नंतर मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे आणि कुकर गरम झाला की मी त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण जे मॅरिनेशन केलेलं चिकन होतं ते चिकनचे पीस आपल्याला या कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्व टाकून घ्यायचे आहेत. परातीतलं सर्व चिकन आपण कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे चिकन आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून जोपर्यंत आपला मसाला सर्वत्र चिकनवर पसरला जात नाही ना तोपर्यंत आपल्याला हे चिकन परतत राहायचं आहे. पाणी सुटेपर्यंत आपल्याला गॅस ऑन करून, गॅस फुल करून आपल्याला चिकन परतत राहायचं आहे. नंतर हे चिकन वाफेवर शिजवण्यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये एक तांब्याभर पाणी टाकायचं आहे आणि ही प्लेट आपल्याला कुकरवरती झाकण ठेवायचे आहे, जेणेकरून काय होतं तर या झाकणावरचं पाणी ही चिकनच्या पिसावर पडतं आणि चिकनचे पीस हे चांगले मऊ शिजले जातात. जर तुम्ही या ठिकाणी कुकरला झाकण लावलं तर काय होतं तर चिकनचे पीस हे गिजगा शिजतात आणि त्याची चव रश्श्यात उतरत नाही. मधून अधून आपल्याला चिकन शिजलं का नाही चेक करत राहायचं आहे. आणि आपण ह्या प्लेटमध्ये जे वरती पाणी ठेवलं होतं ते हळूहळू करून आपल्याला थोडं थोडं या चिकनमध्ये पण टाकायचं आहे आणि पीस शिजले का नाही यासाठी आपल्याला पीस वर खाली करून पाहायचे आहेत. अजून आपलं चिकन शिजलेलं नाही, आपल्याला असं चिकन शिजवायचं आहे. त्यानंतर आपण प्लेट ठेवून हे शिजायला ठेवूया आणि चला तर आपण बाकीच्या वाटणाची तयारी करून घेऊ. यासाठी मी खोबरं, लसूण, अद्रकची पेस्ट करून घेणार आहे. चला तर आपण आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मिक्सरला व्यवस्थित अशी बारीक पेस्ट आपल्याला बनवून तयार करायची आहे. याच्यामध्ये पण आपल्याला कच्चा मसाला टाकायचा आहे, जो आपण रेडीमेड बनवून ठेवला होता. कच्चा मसालाही हेल्थसाठी चांगला असतो, त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला न वापरता घरचा चिकन मसाला वापरणं कधीही चांगलं असतं. आपली पेस्ट खूप छान अशी बनवून रेडी आहे आणि चिकनमध्ये मी नंतर पाणी वाढवून शिजत आलेलं आहे. आणि नंतर याच्यामध्ये आता जे आपण अद्रक, लसूण धनिया पावडर, तसेच त्याच्यामध्ये कच्चा मसाल्याची पेस्ट बनवली होती ती ह्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता हे चिकन आपल्याला असं शिजू द्यायचं आहे. आणि आता मी एका वेगळ्याच पद्धतीने तुम्हाला चिकनची भाजी शिकवणार आहे. ह्याच्यामध्ये मी आता काळा मसाला घेतला आहे. आता चिकनला सेपरेट फोडणी न देता आपल्याला जी भाजी शिजत आलेली आहे त्याच्यामध्येच आपल्याला हे सर्व वाटण जे आहे ते टाकायचं आहे. तिखट पण आत्ताच टाकायचे आहे. जास्त तेलात चिकन केलेले नाही, जेवढा कमी तेलाचा वापर करावा लागणार आहे तेवढा कमी तेलाच्या वापरामध्ये मी हे चिकन बनवलं आहे. तुम तुम्ही पण हे वाफेवरचं चिकन बनवा, कारण ह्याला मी सेपरेट फोडणी दिलेली नाही. आणि आपलं चिकन पण आता मी पाच दहा मिनटं उकळून घेतलेलं आहे. चिकन आपलं खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमधून नक्कीच सांगा. आणि हे चिकन तुम्ही पण तुम्ही तुम्ही पण तुमच्या घरच्यांना नक्कीच बनवून खायला द्या. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू नका आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन रेसिपी तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. आमच्या रेसिपी आवडल्यास तुम्ही आमच्या रेसिपीला कमेंट, शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, नंतर सांगा. धन्यवाद.